ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजी प्रेस क्लबचे पुरस्कार जाहीर. माय फाउंडेशन, संजय काशीद, डॉक्टर रविराज शिंदे यांच्यासह सात जणांना पुरस्कार. पत्रकार दिनानिमित्त इचलकरंजी प्रेस क्लबच्या वतीनं दिल्या जाणाऱ्या पुरस्काराची घोषणा आज करण्यात आली. सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या माहेश्वरी युथ फाउंडेशन, माय फाउंडेशन, अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेले संजय काशीद, अन्नधान्य तपासणीबाबत जागतिक स्तरावरील संशोधन करणारे इचलकरंजीचे सुपुत्र डॉक्टर रविराज शिंदे यांच्यासह सात जणांना यावर्षी गौरवण्यात येणार आहे. इचलकरंजी प्रेस क्लबचे अध्यक्ष मयूर चिंदे, उपाध्यक्ष अरुण काशीद व निवड समिती प्रमुख संजय खुळ यांनी या पुरस्काराची घोषणा केली.
इचलकरंजी प्रेस क्लब व लायन्स क्लब ऑफ इचलकरंजी यांच्या संयुक्त विद्यमाने येत्या सात जानेवारी रोजी पत्रकार दिन साजरा करण्यात येणार आहे. यावेळी या पुरस्काराचं वितरण शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरचे जनसंपर्क अधिकारी आलोक जत्राटकर यांच्या प्रमुख हस्ते व विविध मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. लायन्स क्लब सभागृह येथे सायंकाळी पाच वाजता हा कार्यक्रम होईल. यावेळी इचलकरंजी प्रेस क्लबचे सचिव राजू कुळकर, खजिनदार शैलेंद्र चव्हाण, सदस्य दयानंद लिपारे, शरद सुखठणकर, सुनील मनवळे, बाळासाहेब पाटील, सागर बांदार, रविकिरण चौगले, संतोष काटकर, ऋषिकेश राऊत, संदीप जगताप, अमर चिंदे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सागर बांदार, इचलकरंजी.